उपस्थित राहिलेले आदरणीय सन्माननीय बब्बूभाई शेख यांना विनंती आहे, कृपया आपण मंचावर यायचं आहे. वर्गात शिक्षक विद्यार्थ्यांना विचारतात, बच्चों ध्यान रखो, आपके लिए सवाल है ये. शिक्षक विद्यार्थ्यांना विचारतात की गाव आणि शहरामध्ये फरक काय आहे. तर एक विद्यार्थी खूप सुंदर उत्तर देतो की गावात गायी पाळल्या जातात आणि कुत्रे मोकाट फिरतात, आणि शहरामध्ये कुत्रे पाळले जातात आणि गायी मोकाट फिरतात. अशा आमच्या गोमातेचं रक्षण करणारे आदरणीय सन्माननीय आमचे बंधू आनंददादा गुंदेश यांना विनंती आहे, आपण आपलं मनोगत व्यक्त करा. शुभेच्छा द्या.
शब्बीरभाईचं कार्य पाहिल्यानंतर आलो. खूप मोठं कार्य करतात हे मनमाडमध्ये आणि वेळोवेळी आमच्या गोरक्षणाला ते मदत करतात. त्यांच्या वर्धापन दिनाला लाख लाख शुभेच्छा. जय गोमाता.
धन्यवाद आम्ही अनिल भाऊ. यानंतर मी आदरणीय सन्माननीय गंगादादा यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करा. गंगादादा त्रिभुवन.
छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र स्मृतीस त्रिवार वंदन. तसेच आज या कार्यक्रमाचे प्रमुख आसिफ शेख सर हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांनाही सविनय जय भीम व उपस्थित मान्यवर व्यासपीठ. बंधूंनो, आज या ठिकाणी अत्यंत स्तुत्य असा उपक्रम शब्बीरभाई शेख यांनी ठेवलेला आहे. त्यांच्या डिजिटल पत्रकाचा चॅनलचा आज या ठिकाणी द्वितीय वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्त ते औचित्य साधून खरं म्हणजे जी विद्यार्थ्यांना गरज असते, कारण की आर्थिक परिस्थिती त्यांची नाजूक असते विद्यार्थ्यांच्या पालकांची, तर त्यांना जे शालेयोपयोगी जे वस्तू आहेत त्यांचं या ठिकाणी वाटप आहे. एकदम सुंदर असा छोटेखानी का होईना परंतु एकदम स्तुत्य उपक्रम शब्बीरभाईंनी लावला. मी त्यांच्या या कार्यास सॅल्यूट करतो, तसेच त्यांच्या या डिजिटल चॅनलला हार्दिक शुभेच्छा देतो. बंधूंनो, आपण बघितलं का अगोदर अगोदरच्या वक्त्यांनी एकदम सुंदरपणे सांगितलेले आहे, कारण की आजची जी पत्रकारिता झालेली आहे ती पत्रकारिता आपण बघतो की टी व्हीवर बघत असतो. या देशामध्ये इतका जातीवाद पोखरलेला आहे, भ्रष्टाचार चालू आहे, अनेक रेप चालू आहे. कालसुद्धा एक पुण्याला एक घटना घडली, त्या ठिकाणी शिवशाही बस आहे, त्या बसमध्ये एका आमच्या भगिनीचं त्या ठिकाणी कर्मकांड त्या बहिणीसमोर बहिणीसोबत करण्यात आलं. परंतु आज आपण बघतो आहेत की हे बाकीचे जे पत्रकारिता आहे, हे जे छोट्या पत्रकारांना बोलत नाही बब्बूभाई मी, जे मोठे मोठे पत्रकार आहेत, जे हे राजकारण्यांच्या दावणीला बांधलेले आहेत, त्यांनी ते त्यांना पॅकेज देऊन त्यांना खरेदी केलेलं आहे. आणि अशीच पत्रकारिता आजकाल झालेली आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं होतं, लोकशाहीचा चौथा खांब म्हणजे पत्रकारिता आहे, की जेही ही यंत्रणा चालू आहे, जी शासन चालू आहे, याच्यावर नियंत्रण ठेवायचं असेल तर ती पत्रकारिता असते. परंतु आजकाल बघतो आपण काय ॲडजस्टमेंटचं फार मोठं भांडवल पत्रकारांना झाले झालेलं आहे. आणि त्यातूनच एक आमचे शब्बीरभाई एक असे पत्रकार आहेत की निर निर्भीड आहेत. कुठलीही काही घटना, अन्याय, अत्याचार गरिबांवर कुठेही काही घडो तर तात्काळ त्या ठिकाणी धावून जातात व त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून ते वाचा फोडीत असतात. जास्त वेळ झालेला आहे. शबीरभाई, कुठलीही तुम्हाला मदत झाली तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सदैव तुमच्या पाठीशी आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही सदैव आम्ही पॅन्थर मास मुवमेंटच्या टायमापासून आज तक आहे त्या लढत आहोत. आम्ही कोणाची काही दलाली केली नाही, आम्ही कुठं काही स्वार्थीपणाला बळी गेलेलो नाही, म्हणून आज आम्ही आमच्या झोपड्यामध्ये राहतो. तर त्या ठिकाणी मी आवर्जून सांगतो, शब्बीरभाई, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि सदैव राहू. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही गरिबांच्या न्याय हक्कासाठी असते. या ठिकाणी मी शब्बीरभाईंना हार्दिक शुभेच्छा देतो व या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.